नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत तुरीच्या ओल्या शेंगांपासून मस्त अशी थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी गरमागरम चटकदार आमटी किंवा तुम्ही याला वरण असंही म्हणू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. तुरीच्या शेंगांची चटकदार आमटी बनवण्यासाठी या इथं मी तुरीच्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत. थंडीच्या दिवसामध्ये या शेंगा मार्केटमध्ये अवेलेबल होतात, तिथून तुम्ही या शेंगा घेऊ शकता. तर ह्या शेंगा आपल्याला छान अशा सोलून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने शेंगा सोलल्यानंतर यामधल्या बिया आहेत त्या दिसतात. शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या शेंगांच्या बिया आहेत त्या मी एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि या बिया आहेत त्या आपल्याला 1 ते 2 पाण्याने हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायच्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला या सर्व बिया आहेत त्या घालायच्या आहेत. त्यानंतर या बिया आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने अधूनमधून हलवत छान अशा स्पॉट पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. या बिया जास्तही करपवण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर का ह्या बिया अशा पद्धतीने भाजून घेतल्या तर या बिया थोड्याशा मऊसर होतात आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी छान अशा हलकेशा स्पॉट पडेपर्यंत या बिया भाजून घेतल्या. बिया थंड होत आहेत तोपर्यंत या इथे एका खलबत्त्यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण, 2 छोटेसे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर ही आमटी किंवा वरण तुम्हाला किती तिखट बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता. आता हे वाटण आहे ते आपल्याला थोडंसं जाडसर अशा प्रकारचंच कुटून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर खलबत्त्यामध्ये हे वाटण बनवल्यामुळे आमटीची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. तर याच पद्धतीने सर्व वाटण आहे ते मी अगदी छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. बनवून घेतलेलं वाटण मी एका बाउलमध्ये बाजूला काढून घेतलेलं आहे. आता त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेल्या तुरीच्या शेंगांच्या बिया आहेत त्या घालायच्या आहेत. तर खलबत्ता थोडासा छोटा आहे त्यामुळे 2 बॅचेसमध्ये या तुरीच्या बिया आहेत त्या मी यामध्ये कुटून घेणार आहे. आता ह्या तुरीच्या बिया आहेत त्या आपल्याला जास्तही बारीक करायच्या नाहीत, अगदी जाडसर अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे तुरीच्या बियांची जी चव आहे ती आपल्या आमटीमध्ये किंवा वरणामध्ये छान उतरली जाते. जर का आपण अख्ख्याच बिया टाकल्या आमटीमध्ये तर याची चव आहे ती फारशी आमटीमध्ये उतरत नाही, त्यामुळे थोडेसे आपल्याला कुटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याची आमटी बनवायची आहे. तर 2 बॅचेसमध्ये या तुरीच्या बिया आहेत त्या मी थोड्याशा आबडधोबड अशा प्रकारे कुटून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. जास्तही तेल घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलं. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बनवून घेतलेलं वाटण. जर का तुम्ही कांदा आणि टोमॅटो खात असाल तर आवर्जून यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता, त्याचबरोबर टोमॅटो देखील घालू शकता. पण इथं मी कांदा आणि टोमॅटोचा वापर केलेला नाही. आता यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि अगदी थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर ही फोडणी आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे.
अगदी छान अशी ही फोडणी कडकडीत गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कुटून घेतलेल्या तुरीच्या बिया घालायच्या आहेत. त्यानंतर या बिया या फोडणीमध्ये अगदी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी या बिया छान अशा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तुरीच्या बिया शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं जास्तीचं पाणी घातलं. चवीकरता मीठ घालायचं आहे. आता ही आमटी आहे ती मी कास्ट आयर्नच्या कढईमध्ये बनवलेली आहे, त्यामुळे आमटी शिजल्यानंतर या आमटीला थोडासा रंग आहे तो काळपट येणार आहे. जर का तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये बनवत असाल तर आमटीचा रंग थोडासा पिवळसर दिसणार आहे. आता आमटीला छान अशी खळखळीत उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे किंवा लो करायचा. झाकण ठेवून या तुरीच्या बिया शिजेपर्यंत आपल्याला ही आमटी किंवा वरण आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी चटकदार तुरीच्या बियांची आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. भातासोबत खाऊ शकता किंवा जेवताना पिण्यासाठी देखील ही आमटी आहे ती चवीला भन्नाट लागते. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही देखील ही तुरीच्या बियांची गरमागरम चटकदार आमटी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. दगडी खलबत्त्यामध्ये वाटण बनवून केलेली ही तुरीच्या बियांची चटकदार आमटी चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.